नागपूर शहरातून ऐंशी प्रवासी घेऊन अमरावतीच्या दिशेने येणाऱ्या एसटी बसचे अचानक स्टेरिंग लॉक झाल्याने चालकाच्या समय सूचकतेने होणारी मोठी दुर्घटना थोडक्यात टळली. ही घटना रविवारच्या सकाळी अकरा वाजताच्या दरम्यान नांदगाव पेठ उड्डाण पुलावर घडली. समोर ट्रक उभा असल्याने चालकाने भरधाव वेगात असलेली बस उड्डाण पुलावर जाताना यावरच ट्रकच्या मागून धडक दिल्याने मोठी दुर्घटना टळली.
नागपूरकडून अमरावतीकडे येणाऱ्या एस टी महामंडळाच्या चालत्या बसचे अचानक स्टेरिंग लॉक झाल्याने एस टीचा मोठा अपघात होणार होता. मात्र बस चालकाच्या प्रसंगावधानामुळे बसमधील ऐंशी प्रवासी आणि दोन कर्मचारी अशा ब्याऐंशी लोकांच्या जीवावरचे संकट टळले. अकरा ऑगस्टच्या सकाळी अकरा वाजताच्या सुमारास नांदगाव पेठ उड्डाण पुलावर ही घटना घडली. नागपूर शहरातून ब्याऐंशी प्रवासीसह चालक आणि वाहक अमरावतीच्या दिशेने एस टी महामंडळाच्या बस क्रमांक एम एस चाळीस वाय अठ्ठावन्न एकाहत्तर निघालेत. ही बस अमरावती शहराच्या नांदगाव पेठ हद्दीत आल्यानंतर उड्डाण पुलावरून भरधाव वेगाने मार्गक्रमण करीत होती. अशातच पुलावर एस टीचे स्टेरिंग लॉक झाल्याने बस चालकाच्या लक्षात येताच त्याने क्षणाचाही विलंब न करता समोर चालत असलेल्या ट्रकच्या मागील बाजूस धडक देत बस कंट्रोल केली आणि सर्व प्रवाशांचा जीव बचावला.
कुठे अमरावती चालली होती.
हा, किती प्रवासी होते गाडीमध्ये?
ऐंशी प्रवासी होते.
अच्छा, काय नेमका प्रकार काय घडला?
स्टेरिंग लॉक झाल्यामुळे ब्रेक मारण्यात आला, पुलावरून खाली जात होती गाडी, त्याच्यामुळे समोर ट्रक उभा होता पंक्चर झालेला, त्याच्यामुळे प्रवासी वाचवण्याकरता
ही गाडी तुम्ही अं, हा. गाडी गाडी फिट होती का ही आधीच? गाडी फिट होती का तुमची?
गाडी ब्रेक याच ठिकाणी.
हा, तर ही तुमची पहिल्यांदाच वेळ आहे का ह्या गाडीची? का ही गाडी चेक करून घेतली होती का तुम्ही?
हे माझ्या हाताने हे पहिल्यांदाच आहे.
अच्छा.
चलो शाबास, तुम्ही वाचवले आज, लय प्रवाशाला वाचवलं. डेंजर ऍक्सिडेंट झाला असता.
बरेच लोक झाले.
अशात प्रवासात भीतीचे वातावरण निर्माण होऊन सर्व प्रवासी तात्काळ बसखाली उतरलेत. जर बस कंट्रोल झाली नसती तर नांदगाव पेठ उड्डाण पुलावरून ही बस खाली कोसळून अनेक प्रवाशांचे जीव गेले असते. मात्र चालकाच्या प्रसंगावधानामुळे बसमधील ऐंशी प्रवासी आणि दोन कर्मचारी अशा ब्याऐंशी लोकांच्या जीवावरचे संकट टळले.